पालकांनो, हो, शिस्त हवीच. मला माहीत आहे की तुम्ही म्हणाल, पण मुलांना तर शिस्त आवडत नाही, नियम आवडत नाहीत, पण आपल्याला असं वाटतं. आठवा, पूर्वी घरामध्ये खूप माणसं असायची, एकत्र कुटुंब असायचं, आपण सगळेजण एकत्र राहायचो. घरातली सगळी मोठी माणसं ही पालक असायची आणि सगळ्यांच्या मुलांनी शिस्त पाळणं आवश्यकच असायचं. चुकलं तर समज देणं, रागावणं, ओरडणं हा अधिकार प्रत्येकाला होता. असं कोणी म्हणत नव्हतं की काकाने तुला कसं रागवलं, मामाने तुला कसं समज दिली, कारण सगळ्या मुलांवरती प्रेमाचा अधिकार होता, प्रेमाचा धाक होता, जरब होती. पण आता असं होत नाही. आता कुटुंब छोटी छोटी झालेली आहेत, त्यामुळे आपल्या मुलाला कोणी काही बोललं की लगेचच आपला इगो उफाळून येतो. वास्तविक संस्कारासाठी, सवयीसाठी, शिस्तीसाठी, नियमासाठी ही गोष्ट अत्यंत आवश्यक आहे पालकांना. ज्यावेळेला मोठं माणूस लहान मुलाला काही चांगलं शिकवत असेल तर कृपा करून तुम्ही पालक असला तरीही त्या क्षणाला तुम्ही तिथे लगेच उडी मारू नका. कदाचित तुम्हाला त्या माणसाचं तुमच्या मुलाला समज देणं पटत नसेल, पण जर एखादी मोठी व्यक्ती मुलाला काही चांगलं सांगू इच्छित असेल तर अशा वेळेला आपण किमान एवढं तरी भान राखू शकतो की आपण मुलाला मोठ्या माणसांचं ऐकायला किंवा निदान ऐकून घ्यायला ही सवय किंवा ही शिस्त लावू शकतो. आता परिस्थिती बदलली आहे, मला ठाऊक आहे की आपल्याकडे सगळ्यांकडे एक किंवा दोनच मुलं आहेत, त्यामुळे आपल्याला असं वाटतं की माझ्या मुलाचा कंट्रोल हा माझ्या हातात असला पाहिजे. पण तुम्हाला आश्चर्य वाटेल, गंमतही वाटेल की मुलांना शिस्त आवडते, जरी ते विरोध करत असले तरी मनातून त्यांना ते हवं असतं. खरं सांगू का, नियम म्हणजे कंट्रोल नाही, तर ते असतं पालकांचं प्रेम, त्यांची सुरक्षितता, मुलांसाठी त्यांनी केलेलं मार्गदर्शन. आणि हे मुलांना कधी पटतं, अगदी लगेचच पटेल असं नाही आहे, पण मुलांना घरात वागताना थोड्या मर्यादा हव्याच, नाही तर काय होईल, घरात नुसता गोंधळ होईल. मनासारखं वाटेल तसं मुलं वागतात आणि मग हाताबाहेर सगळ्या गोष्टी गेल्यानंतर मग मुलांना समुपदेशनासाठी पालक घेऊन येतात, कारण मुलं आईवडिलांवर ओरडतात, उद्धटपणे वागतात, उर्मटपणे उत्तरं देतात, हातसुद्धा उगारतात, दम देतात. आणि मग मुलांना एकदा का ती वेळ हातातून निसटून गेली पालकांनो की आपण मुलांना नाही कंट्रोल करू शकत. आपण कसं वागावं अशी घरातल्यांची अपेक्षा आहे हे जर मुलांना कळलं नाही तर काही वेळाने संपूर्ण घरामध्ये चिंतेचं वातावरण तयार. पण जर आपण नियम अत्यंत स्पष्ट आणि सातत्यपूर्ण, आज फक्त नियम लावला, दोन दिवस चालेल वाटेल तसं असं न करता त्याच्यामध्ये एक कन्सिस्टन्सी, एक सातत्यपूर्णता असू द्या, मग मुलांनाही सुरक्षित वाटतं. लक्ष्मण रेषा कुठे आहे, कुठे थांबायचं हे त्यामुळे त्यांना समजतं की आपले आईवडील आपण कसंही वागलो तर कुठपर्यंत सहन करणार आहेत. आपल्या काळजीपोटीच ह्या मर्यादा रेषा आखणं हे केलं जातं आहे एवढं मुलांना नक्की कळतं की आपल्यासाठीच ह्या गोष्टी आहेत. आणि ह्या गोष्टी मुलांना सुरक्षित ठेवतात. त्यांच्या सुरक्षिततेसाठी, त्यांना मार्गदर्शन क देण्यासाठी हे पुरेसं आहे हे मुलांना कळतं. आपण समजतो तेवढी मुलं काही वेडी नसतात, पण ते असं दाखवत असतात. नियम काय करतात पालकांनो, तर सगळ्यांचा आदर करायला मुलांना शिकवतात. नियम मुलांना जबाबदारी घ्यायला शिकवतात. नियम मुलांना वास्तव जगामध्ये कसं जगायचं असतं हे शिकवण्यासाठी, जगण्यासाठी तयार करतात. म्हणूनच मुलं जेव्हा असं म्हणतात ना की मुलांसाठी इतके जास्त नियम का आहेत, मोठ्यांना का नाही आहेत, तेव्हा तुमच्या मुलांना हे जरूर सांगा की माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे, म्हणून मी हे नियम तुझ्या सुरक्षिततेसाठी तयार केलेले आहेत आणि हे नियम घरात पाळायचेच आहेत. धन्यवाद.